नमस्कार प्रेक्षकांनो, savlyachijanusavli या मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की सारंगच्या घरी सगळे जेवायला बसलेले असतात. सगळे जेवण सुरू करणार असतात. आजी चंद्रकांतला म्हणतात, चंद्या अरे तू मुलांना काय शिकवलं नाही का? संस्कार वगैरे काही माहितीच नाही का? सोहम म्हणतो, शिकवलं सगळं, पण आजच नेमकं विसरलो. आजी सगळ्यांना हात जोडून प्रार्थना म्हणायला लावते. सगळे हात जोडून डोळे मिटून प्रार्थना बोलतात, पण ऐश्वर्या काही बोलत नाही. ऐश्वर्या बसायचं म्हणून बसते. आजीचं सगळं लक्ष ऐश्वर्याकडे असतं. आजी म्हणतात, काय गं तुला काही वेगळं सांगायचं का? तुला प्रार्थना बोलता येत नाही का? उठ आता इथून. ऐश्वर्या विचारते, काय झालं आजी? म्हणता, जिला शेतकऱ्याचा आणि अन्नपूर्णेचा मान ठेवता येत नाही तिने इथे बसायचं नाही, उठ इथून आता. ऐश्वर्या चंद्रकांतकडे बघते आणि म्हणते, डॅड उठू? आजी म्हणतात, काय गं त्याच्याकडे काय बघतेस तू? तू जेवणाच्या ताटावरून उठायचं आणि मागे जाऊन उभं राहायचं. ऐश्वर्या मागे जाऊन उभी राहते. आजी चंद्रकांतला म्हणतात, अरे चंद्या मी इथे कशाला आले? आता कृष्ण जन्म येणार आहे ना, मग त्यावेळेस मी मुद्दामच इथे आले. अरे आता मी कृष्ण जन्माच्या वेळेस पाळणा हलवणार. इथे एकदा पाळणा हलला की मग मेहेंदळेच्या घरातून सुद्धा पाळणा हलेल आणि एकदा तुमच्या घरात पाळणा हलला की सगळं छान होईल, मस्त होईल सगळं. सारंग म्हणतो, म्हणजे बरेच दिवस तू राहणार आहेस का इथे? आजी म्हणतात, बरेच दिवस नाही, बरेच महिने म्हण. सगळ्यांना हे अजिबात आवडत नाही. तर इकडे आता तारा सावली स्टोर रूममध्ये असतात बसलेल्या. ताराची चिडचिड चालू असते. तारा म्हणते, मला असं वाटतंय ना कुणीतरी किडनॅप केला आणि मला इथे टाकलं. हे काय जगणं आहे का? एवढीशी जागा, त्यात तो धड कूलर पण काम करत नाही. मला इथे गुदमरल्यासारखं होतंय. सावली म्हणते, तारा मॅडम अहो शांत व्हा, माणसाने चिडचिड करायची नसते, अशा प्रत्येक गोष्टीसाठी तयार असलं पाहिजे. तारा म्हणते, बस कर आता, मला लेक्चर नको देऊस प्लीज. आधीच मला या जागेचा वैताग आला, या जागेवरती कोण कसं राहू शकतं? सावली म्हणते, तारा मॅडम अहो लग्नाआधी तुम्ही इथेच आला होता ना, सोहम भाऊजींना तुम्हाला पळवून इथेच आणलं होतं, इथेच ठेवलं होतं. तारा म्हणते, त्यावेळेस माझ्या डोक्यावरती प्रेमाचं भूत होतं, त्यावेळेस काही दुसरा ऑप्शनच नव्हता ना माझ्याकडे, त्यामुळे इथे राहावं लागलं. सावली म्हणते, तेव्हा होतं म्हणजे आता प्रेम कमी झालं आहे का? तारा काहीच उत्तर देत नाही आणि तेवढ्यात दरवाजा नॉक होतो. तारा सावली घाबरतात. सोहम आवाज देतो आणि ताराला दरवाजा उघडायला सांगतो. सावली दरवाजा उघडते. सोहम सारंग तारा सावली यांच्यासाठी जेवण घेऊन येते. तारा म्हणते, नशीब लक्षात आहे, बायको उपाशी येते. सोहम म्हणतो, मी माझ्या लाडक्या वहिनीला लाडक्या बायकोला विसरेल का? आज इथेच पार्टी करायची आहे. सारंग सावली सोहम तारा आणि बबलू वेगळे सगळे एकत्र जेवायला बसतात. सारंग सावलीला जेवण भरवतो आणि सोहम ताराला जेवण भरवतो. बबलू म्हणतो, मला माहीत आहे मला कुणी जेवण भरवणार नाही, मला माझंच जेवावं लागलं. ताराची चिडचिड होते. तारा म्हणते, काय आहे सगळं सोहम, हे कधी संपणार आहे? सोहम म्हणतो, तारा हे नंतर बोलू, आता चिडचिड करू नको, जेवून घे, चल पटकन तू. तारा म्हणते, अरे हे काय चाललंय, आपण हनीमूनसाठी निघालो होतो ना आणि इथे आपण आउट हाऊसमध्ये सरतोय, काय लावलं काय आहे सगळं? आणि ते जग्गू आत्या आहेत तरी कोण, त्यांच्यासमोर गेले तर काय खाऊन टाकणार आहेत का आपल्याला?
सोम म्हणतो तुला नाही खाणार गं, मॉम डॅडला खाते. तरी ती चंद्रकांतला तिलोत्तमाचा फोन करतो. ती निघाली आहे का, कुठवर पोहोचली हे विचार लागतो. तिलोत्तमा म्हणते मी येतच आहे, पण मला एक गोष्ट सांगा, आपल्या सोम सारंग यांचं लग्न झालं हे सांगितलं का? चंद्रकांत म्हणतो नाही, त्यांना काही सांगितलं नाही, त्या दोघींना स्टोअर रूममध्ये लपून ठेवलं आणि तुझ्या बुवा त्याला ओळखतेस ना, ती लगेच चोरी पकडेल. त्या दोघी बोलत असतात आणि आजींना मोठमोठ्यांना ओरडायचा आवाज येतो. चंद्रकांत लगेच फोन ठेवतो आणि खाली धावतो. तर थोड्या वेळाने आजी, चंद्रकांत, नील हे सगळे एकत्र पान खायला बसलेले असतात. चंद्रकांत आजीला पान बनवून देत असतो. आजी विचारतात तिळू कुठे? चंद्रकांत म्हणतो कामानिमित्त बाहेर गेलाय. आजी म्हणते अरे किती काम करतो ते, इतका पैसा कमावला ना, बस करा ना आता, जास्त पैसे घेऊन म्हणून काय करणार? चंद्रकांत म्हणतो अगं आत्या, तुला तर तिलोत्तमाचा स्वभाव माहिती आहे, एखादं काम हातात घेतल्यावरती ते पूर्ण केल्याशिवाय ती राहत नाही. आजी म्हणतात हो कामाची आहे ती, पण अरे बाई माणसांना रात्री बेरात्री असं बाहेर फिरायचं असतं का? साडेदहा झालेत, रात्रीची शिस्त वगैरे काही आहे की नाही? आजी बोलत असताना आणि ऐश्वर्या आपल्या रूममध्ये जात असते. आजी तिला थांबवते. आजी म्हणते ए पांढरी पान, जरा खाली वाकून बघ काय आहे. ऐश्वर्या खाली वाकून बघते. आजी म्हणते खाली बघ, चहाचा डाग आहे तो दिसतोय ना? ऐश्वर्या म्हणतो नाही, खाली काहीच नाही. आजी म्हणतात मी चष्मा नाही लावला तरी पण मला सगळं दिसतंय आणि तुला दिसत नाही आहे, खाली बस आणि बघ. ऐश्वर्या खाली बसून बघते तर तिला चहाचा डाग दिसतो. आजी म्हणतो येले जा कपडा घेऊन ये, पुसून काढ. ऐश्वर्या म्हणते मी कपडा आणायला मी पुसायला नाही आहे, हे सगळं काम माझे नाही आहेत, हीच कामं त्या मूर्ख ऐश्वर्या बोलतो बोलतो गप्प होते. आजी विचारते कोणाचं काम आहे? ऐश्वर्या म्हणते आजी तुम्ही मला सांगायला लादी पुसायला. आजी म्हणतात तुला नाही सांगायचं तर कोणाला सांगायचं, मी करू का, मी पुसू का? ऐश्वर्या म्हणते आजी ही कामं माझी नाही आहेत, मी घरात ही कामं करत नाही, पण तरीही ठीक आहे, मी मॉम. ऐश्वर्या निघून जाते. नीलला म्हणते नील जा मॉब घेऊन ये. नील लगेच उठतो, मॉब आणायला जातो. आजी म्हणायला लागते तू उठायचं नाही, बायकोचा बैल आहेस का तू, बस खाली. नील खाली बसतो. आजी ऐश्वर्याला म्हणते ए पांढरे पाल, काय सांगते तो, तुझा नवरा आहे ना, बाई माणसाने लादी पुसायची असते, जा तुझंच घर आहे ना, कपडा घेऊन ये आणि ऐश्वर्या पुसून काढ, एका मिनिटात पुसून होईल, जा. ऐश्वर्या कपडा आणायला जाते आणि चंद्रकांतला म्हणते काय रे चंद्या, काय तुझी सून? आजी नीलला म्हणते ए नील, काय रे तुझी बायको कुठून पकडून आणलीस ना, स्वयंपाक येत ना, घरातील कुठलं काम येता, काय शिस्त लावली नाही का? इथे स्टोअर रूममध्ये सगळे बसलेले असतात. ताराची चिडचिड चालू असते. सारंग म्हणतो तारा सावली सॉरी, पण थोडं तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यावं लागेल. काय ना आजींना काही बोलू शकत नाही, त्यांचा आपल्यावरती खूप उपकार आहे. जेव्हा आई बाबा बिझनेस उभारीत होते ना तेव्हा आजीने स्वतःची जागा विकून आईबाबांना पैसे दिले होते. आज आपण जे करत आहोत ते फक्त त्यांच्यामुळे, म्हणून प्लीज थोडं सहन करूया आपण. तारा म्हणते पण अजून किती दिवस सहन करायचं, ते अजून किती दिवस इथे राहणार आहे, कारण त्या जर बंगल्यात राहिला तर आम्हाला इथेच राहावं लागेल. बबलू म्हणतो त्यात काय, काही लोकांची घर तर याच्यापेक्षा लहान असतात. तारा म्हणते तू का बोलतो मध्ये मध्ये, तुला विचारलं का मी? तारा म्हणतो बघतो करतो काहीतरी. तारा सारखी कंप्लेंट करत असते पण सावली काही तक्रार करत नाही. तर इकडे ऐश्वर्या फडका आणि पाणी घेऊन येते. ऐश्वर्या बादली जमिनीवर जोरात आपटते आणि पायाने ती चहाचा डाग पुसत असते. आजी म्हणते ए पायाने काय पुसतेस ग, देवाने तुला हात दिले ना, त्याचेच पुसायचं. ऐश्वर्या म्हणते मला नाही पुसता येत. आजी तिला खाली बसवते आणि म्हणते पुस, घे हात लाव त्या कपड्याला. आजी ऐश्वर्याला फरशी कशी पुसायची ते दाखवते. तिला सांगते. ऐश्वर्या नाकाला हात लावून फरशी पुसत असते. तिला ओकारी येत असते. आजी ऐश्वर्या करून सगळी फरशी पुसून घेते. तर थोड्या वेळाने सारंग, बबलू, सोहम ताट घेऊन स्टोअररूममधून निघाले असतात. आजी बाहेर फिरत असतात. आजीचं लक्ष त्या तिघांकडे जाते. आजी विचारते काय कुठे चालला तुम्ही? ते तिघं ताट हातामध्ये घेऊन काहीच बोलत नाही, फक्त उभे असतात. आजी म्हणते भूक लागली का तुम्हाला? भूक लागली का? तसं सांगा ना, भूक लागली आहे म्हणून. सारंग म्हणतो तिघांना भूक लागली. आजी म्हणतो पण स्वयंपाकघर ती पांढरे पाल बंद करून गेले, आता तुम्हाला कसं काय जेवण मिळेल? आता तुम्हाला जेवण काय मिळणार नाही. हे पाणी आहे स्विमिंग पूलचं, याच्यामध्ये जा आणि डिश धुवून घ्या. तिथं स्विमिंग पूलच्या पाण्यामध्ये त्या डिश धुतात. सोहम, सारंग, बबलू डिश धुवून धावत आतमध्ये निघून जातात. तर इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये असतो. तिच्या अंगाला खाज सुटलेली असते. ऐश्वर्या चिडचिड करत असते. ऐश्वर्या म्हणते ही जग्गू आजी माझ्याकडून फरशी पुसून घेतली, जग्गू बुडी कुठली, जग्गी बुडवायलाच आली ती म्हातारी, माझ्याकडून एवढं काम करून घेतलं. वहिनी लवकर लवकर हाऊस हेल्प बोलवून घ्या, माझ्याकडून हे सगळं काम वगैरे नाही होणार, नाहीतर मी या तारा, सावली, सोम, सारंग यांचं लग्न झालं नाही सांगून टाकेल. माझ्याकडून हे सगळं सहन नाही होणार. आता मूर्ख मुलीला आजीसमोर यावंच लागेल, नाहीतर आपली वाट लागेल, आपल्याला काम करावं लागेल. अमृता म्हणते अगं ऐश्वर्या, सावली या घरची सून आहे, ती काय घरकाम करायला आली आहे का? आणि घर आपलंच आहे ना, मग घरकाम करायला काय बिघडलं? ऐश्वर्या काहीच बोलत नाही. अमृता विचारते म्हणजे तू खरंच सावलीला या घरची नोकर समजते का? अमृता अगं खाजूत बसते. तर इकडे तारा म्हणते सावली मी काही ऐकून घेणार नाही, माझं अंथरूण तू घालून द्यायचं आताच्या आता. सावली म्हणते अहो ये तारा मॅडम, तुम्ही प्रेमाने सुद्धा बोलू शकता ना. तारा म्हणते मला नाही बोलायचं तुझ्याशी प्रेमाने, कळत नाही का तुला? तारा सावलीला खूप घालून पाडून बोलते, तिची लायकी काढत असते, खूप वाद घालत असते, भांडण करत असते, मोठमोठ्याने ओरडत असते. सावली ताराला सारखी सांगत असते हळू बोला हळू बोला. तारा काही हळू बोलत नाही. तारा मोठमोठ्याने आरडाओरडा करत असते आणि आजी इथे बाहेर असतात. आजीचं लक्ष स्टोअररूमकडे जाते. आजींना वाटतं की चोर आले आहेत की काय. आजी काठी उचलते आणि त्या स्टोअररूमकडे जाते. तर इकडे अमृता ऐश्वर्या म्हणते ऐश्वर्या अगं आठव जरा, जेव्हा सावलीचं लग्न झालं तेव्हा लगेच तू सगळ्या कामवाल्या बायकांना काढून टाकलं होतं. आज एक दिवस तू लादी पुसलीस आणि तुला एवढा त्रास होतो. पण ऐश्वर्या आपल्या फॅमिलीसाठी आपलं थोडं ॲडजस्ट करावंच लागणार आहे, प्लीज थोडंसं थोडे दिवस. ऐश्वर्या मनात म्हणते घरात जर का नोकरच येणार नसतील तर ती मूर्ख मुलगी आजींसमोर येणार म्हणजे येणार आणि मी आणणार. तर इकडे आता तारा मोठमोठ्याने भांडत असते. सावलींचं लक्ष ताराकडे जातं. आजी येत आहे असं तिला दिसतं. सावली ताराच्या तोंडावरती हात ठेवते, तिचं तोंड दाबते आणि तिला गप्प करते. दोघी अंगावरती चादर घेऊन बसतात. आजी स्टोअररूममध्ये येतात आणि त्याला त्या दोघी दिसतात. आजी त्या दोघींना खूप मारते. तारा सावली मोठ्याने किंचाळायला लागतात. त्या दोघी आजींच्या अंगावर चादर टाकतात, तिथून पडून जातात. आजी त्यांच्या मागे धावत जाते, मोठमोठ्याने चोर चोर असं किंचाळत असते. त्या दोघी बंगल्यात जातात आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या रिकॅप म्हणजे पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आजी सारंगच्या रूममध्ये झोपायला येतात. तिथे सावलीचं पैजण ठेवलेलं दिसतं. आजी पैजण बघताच म्हणतात, काय पैजण, रंग्याच्या खोलीत पैजण? आजी सारंगला मोठ्यानं आवाज देते. सारंग तिथं येतो आणि कानावर हात ठेवतो. आजी त्याला ओरडते. तर दुसऱ्या दिवशी सावली किचनमध्ये काम करत असते. ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या पाय मुरगळल्याचं नाटक करते. सावली म्हणते, मी कोणाला तरी बोलावून आणते. ऐश्वर्या म्हणते, नको, तू वर जा, माझ्या रूममध्ये स्प्रे ठेवला आहे तो घेऊन ये. सावली म्हणते, नाही नाही, आता आजी कधी येतील आणि त्याला मला बघितलं तर. ऐश्वर्या म्हणते, अगं त्या आजी घरात नाही आहे म्हणून जा वरती आणि पटकन स्प्रे घेऊन ये. सावली वर जाते आणि ऐश्वर्या म्हणते, आत्ता येणार मजा, आता मंडळी येतील आणि त्यानंतर सावली सगळ्यांसमोर येईल, सगळ्यांसमोर तिचा पचका होईल, हेच पाहिजे होतं. आता झालाय सुरू ऐश्वर्याचा खेळ, असं म्हणून ऐश्वर्या स्माईल करते आणि आता पुढील इथंच हा भाग संपून जातो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला लाईक करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.